नूतन वर्ष 2024 सोमवारी सुरू होत आहे. हे लीप वर्ष आहे, त्यामुळं यावर्षी 365 दिवसांच्या ऐवजी एक दिवस जास्त मिळणार आहे, 366 दिवस असणार आहेत. तसंच 24 सुट्ट्यांपैकी 2 सुट्ट्या ह्या रविवारी आल्या आहेत, 22 सुट्ट्या मिळणार आहेत. त्यामुळे चाकरमान्यांची चंगळ होणार आहे. एकंदर ह्या 2024मध्ये 4 ग्रहणं होणार आहेत, पण एकही ग्रहण भारतातून दिसणार नाही आहे. तसंच 2 सुपरमून आपल्याला सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये दिसणार आहेत. 5 गुरुपुष्ययोग, सुवर्ण खरेदीकरांसाठी गुरुपुष्ययोग महत्त्वाचे असतात, तसे 5 गुरुपुष्ययोग ह्या 2024मध्ये आहेत. गणेश भक्तांसाठी एक अंगारकी संकष्टी चतुर्थी आहे आणि विवाहेच्छुकांसाठी अर्थातच भरपूर विवाह मुहूर्त आहेत. गेल्या वर्षी अधिक श्रावण महिना असल्यामुळं सर्व सण उशिरा आले होते. यावर्षी 2024मध्ये तसं अधिक महिना नसल्यामुळं सर्व सण 11 दिवस अगोदर येणार आहेत. आणखी खगोलप्रेमींसाठी आनंदाची बातमी की 2 धूमकेतू इसवी सन 2024मध्ये या नूतन वर्षामध्ये दिसण्याची शक्यता आहे. आपल्याला माहिती आहे 31 डिसेंबरला रात्री 12 वाजता नूतन वर्षाचा प्रारंभ होतो. यावर्षीसुद्धा तसाच होणार आहे, कारण लीप सेकंद रात्री 12 वाजता ॲडजस्ट केला जाणार नाही आहे. तर 31 डिसेंबरला रात्री 12 वाजता बरोबर नूतन वर्ष इसवी सन 2024चा प्रारंभ होणार आहे. तेव्हा मित्रांनो, नूतन वर्षाच्या तुम्हा सर्वांना शुभेच्छा.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन जरूर प्रेस करें।